नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहतात STV 125 news channel. तर हे आहे यल्लप्पा भवानी मंदिर, पेन काळकी, कर्नाटक येथे. हे खूपच सुंदर आणि चांगलं असं भवानी मंदिर आहे आणि ह्या मंदिरात दर्शनासाठी लाखो भाविक भक्त दर्शनासाठी येतात. तर आपण पाहू शकता हा मंदिर कसा आहे आणि हा बाजूचा जो परिसर आहे कसा आहे. तर या ठिकाणी पार्किंग वगैरे असते आणि हे आहे मंदिराचा संपूर्ण परिसर. तर आपण पहा, तो गेट आहे जो दिसतोय आपल्याला आणि हा मंदिरातला परिसर आणि ही आहे भवानी मातेची खूपच सुंदर अशी मूर्ती. खूपच फेमस असं मंदिर आहे भवानी मातेचं. तर आपण पहा कशा पद्धतीचं भवानी मातेचं मंदिर आहे. खूपच सुंदर आहे भवानी मातेची या ठिकाणी मूर्ती. वरती पहा कसं आहे. आणि हे आहे एक्झिट गेट आणि ही आहे पूर्ण आतील मंदिराचा जो परिसर आहे. तर कशा पद्धतीचा पहा, खूपच सुंदर असा परिसर आहे आणि इथली भवानी माता जागृत आहे असं म्हणतात आणि दर्शनासाठी ह्या ठिकाणी लाखो भाविक भक्त येतात. तर आपण पाहू शकता हे आहे पालखी आणि पालखीमध्ये पहा या ठिकाणी तलवारसुद्धा आहे पालखीच्या बाजूला. आणि हा जो आहे परिसर, तर आपण आता इथं वरती जातोय. तर हे आहे एक्झिट गेट, बाहेर जाण्यासाठी या ठिकाणी एक्झिट गेट आहे आणि आपण पाहू शकता कसं आहे. दर्शन झाल्यानंतर एक्झिट गेटच्या माध्यमातून बाहेर जावं लागतं. आणि हा जो परिसर आहे कसा आहे आपण पहा. आणि या ठिकाणी पर्यटक ह्या ठिकाणी आलेले आहेत. तर हा आहे बाहेरचा भाग, बाजूला गार्डन वगैरे दिसतं आपल्याला. हा परिसर आहे आणि ह्या ठिकाणी पहा, ह्या ठिकाणी नागदेवता विराजमान ह्या ठिकाणी झालेले आहेत. एक पहा या ठिकाणी एक मूर्ती आहे या ठिकाणी आणि हा दुसरा मंदिर नागदेवताचा बनतोय या ठिकाणी. पण पहा कशा पद्धतीचा आहे, खूप सुंदर.